नमस्कार मंडळी, नवरी मिळे Hitlerla ही झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. मालिकेतील एजे लीलाची जोडी प्रेक्षकांना भावली. सगळे गैरसमज दूर होऊन हळूहळू एजे लीलाचं नातं फुलताना पाहून चाहतेही सुखावले होते. एजे लीलामध्ये प्रेम फुलत असतानाच त्यांच्या लव्ह स्टोरीला मात्र आता ग्रहण लागणार आहे. nvari mile Hitlerla मध्ये मोठा ट्विस्ट आला आहे. मालिका रंजक वळणावर असताना आता nvari mile Hitlerla मध्ये अभिरामची पहिली पत्नी अंतराची एंट्री होणार आहे. nvari mile Hitlerla मालिकेचा नवा प्रोमो समोर आला. या प्रोमोमध्ये एजे लीलाचा रोमांस सुरू असताना त्याची पहिली पत्नी अंतरा एंट्री घेत असल्याचं दिसत आहे. मालिकेत अंतराचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे मालिकेचा हा प्रोमो पाहून चाहत्यांनी कमेंट्स केले आहे. अंतरा एवढ्या उशिरा का आली? आम्हाला वाटलं काश्मीरमध्येच येशील. हे म्हणजे मेलेली व्यक्ती परत जगात दाखवण्यासारखं झालं. मग तिला आधीच कशाला मारलं? आता तर लव्ह स्टोरी सुरू झाली होती. अंतराला का आणलं? ही तर मेली होती ना? अशा अनेक कमेंट चाहत्यांनी केल्या आहेत. दरम्यान nvari mile Hitlerla मालिकेत अंतराच्या भूमिकेत अभिनेत्री माधुरी भारती दिसणार आहे. माधुरीने याआधी अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. काही सिनेमांमध्येही ती झळकली. आता अंतराच्या एंट्रीने मालिकेत कोणतं वळण घेणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.